शिक्षकांच्या त्रासाला कंटाळून सांगलीच्या मराठी कुटुंबातील मुलाची दिल्लीत आत्महत्या. शिक्षकांनी मानसिक छळ केल्यामुळे आत्महत्या केल्याची सुसाईड नोट. मेट्रो स्टेशनच्या प्लॅटफॉर्मवरून रस्त्यावर उडी घेत संपवलं जीवन. महाराष्ट्रातील घडामोडींकडे लक्ष असल्याची अमित शहांकडून एकनाथ शिंदेंना ग्वाही. एनडीएच्या घटक पक्षांचा योग्य सन्मान राखला जाईल, एकनाथ शिंदे यांना आश्वासन. मित्रपक्षातील संभाव्य पक्षप्रवेश थांबवा, अमित शहांसोबतच्या बैठकीनंतर एकनाथ शिंदे यांचा मंत्री आणि पदाधिकाऱ्यांना आदेश. महायुतीत वितुष्ट येईल असं कोणतंही काम न करण्याच्याही सूचना. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा आक्रमकपणा महायुतीसाठी त्रासदायक ठरत असल्याची चर्चा. रवींद्र चव्हाण, श्रीकांत शिंदे यांच्यामधील वैयक्तिक वादाचा परिणाम महायुतीवर होत असल्याची सुद्धा चर्चा. शिंदे मंडळ नाराज झालं म्हणे, सामनाच्या अग्रलेखातून टीकेचे बाण. शिंदे गटाला चणे फुटाण्या इतकीही किंमत नाही, जे पेरलं त्याची फळं त्यांना मिळतायत, सामनातून हल्लाबोल. देवेंद्र फडणवीस हे शॅडो मुख्यमंत्री, काँग्रेस प्रदेशाध्यक्षांची टीका. अमित शहा महाराष्ट्राचे निर्णय घेत असल्याचं सुद्धा टीकास्त्र. नवाब मलिक यांच्यावरून मुंबईमध्ये महायुतीत फूट पडण्याची शक्यता. अजित पवारांनी मलिकांवर मुंबईची जबाबदारी दिल्यानं भाजप नाराज. मलिकांना जबाबदारी दिल्यास मुंबईमध्ये राष्ट्रवादीसोबत युती नाही, आशिष शेलार यांचा इशारा. मुंबईमध्ये मनसेला हव्यात जिंकणाऱ्या जागा, बरोबरीच्या वॉर्ड संख्यांपेक्षा आम्ही जिंकू शकू अशाच ठिकाणी संधी द्या, मनसे ठाकरेंच्या शिवसेनेकडे प्रस्ताव पाठवणार. बिहारनंतर आता मुंबईत सुद्धा भाजपचं MY समीकरण. महिला आणि युवकांची मतं मिळवण्यासाठी हे समीकरण. बाय फॉर्म्युलासाठी लवकरच भाजपची बैठक. कागलच्या नगर परिषद निवडणुकीची चुरस वाढली. मंडलिक गटानं शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार अज्ञात स्थळी हलवले. एका उमेदवारानं घेतलेल्या माघारीमुळे हसन मुश्रीफ यांच्या सुनबाई बिनविरोध निवडून आल्या. नारायण राणे अजूनही युतीसाठी आग्रही, पण आता थांबणं शक्य नाही. किती दिवस आम्ही प्रयत्न करायचे याला मर्यादा. आम्हाला लक्षात आलं की हे जिल्ह्यातून नाही बाहेरून केलं जातंय, निलेश राणे यांचा भाजपवर निशाणा.